The news line, अचूक वेधक.
सदाशिवगड मावळा प्रतिष्ठान प्रेरणादायी संस्था. आपल्या भारत देशात अनेक राज्य आहेत. केवळ आपल्याच राज्याच्या नावात राष्ट्र या शब्दाचा समावेश आढळतो. महाराष्ट्र. हो, महाराष्ट्र. राष्ट्राला सर्वार्थाने महान बनवण्यासाठी झटणारा आपला महाराष्ट्र. स्वाभिमान, अस्मिता, शौर्य व असामान्य कर्तृत्व गाजवणाऱ्या महान रत्नांची खाण म्हणून महाराष्ट्राचा सर्वदूर नावलौकिक आहे. संत ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवराय अशा अनेक महान थोरांनी महाराष्ट्राची भूमी आपल्या असामान्य कार्यकर्तृत्वाने पुण्यपावन केली आहे. अनेकांनी आपले जीवन राष्ट्र उभारणीच्या कार्यात समर्पित केले आहे, तर असंख्यांनी प्राणप्रणाने व मोठ्या निष्ठेने महाराष्ट्र धर्म जपला. तमाम मराठी म्हणा माणसं महाराष्ट्राच्या उत्तम जडणघडणीत आपल्या परीने यथाशक्ती योगदान देत आहेत.
समूह संघट समूह संघटन रूपाने देखील अनेक जण एकत्र येऊन बहुविध क्षेत्रात काम करत आहेत. सदाशिवगड मावळा प्रतिष्ठान देखील सर्वांना हेवा वाटेल असे अभिमानास्पद कार्य करणारी संस्था. महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास घडवणाऱ्या गडकोटांवर जीवापाड प्रेम करणारी, निसर्ग, पर्यावरण व झाडीवेलींसोबतच्या मैत्रीत रमणारी, गड किल्ल्यांचे पावित्र्य जपणे, स्वच्छता, श्रमदान शिबिरे, वृक्षारोपण, जतन संवर्धन, दुर्गप्रेमीचे संघटन यासह राष्ट्रीय सण उत्सव साजरे करणे, प्रेरणादायी व अभ्यासू व्यक्तींच्या व्याख्यानाचे आयोजन करणे, सामाजिक जाणीवेतून काम करणाऱ्यांचा मान सन्मान करणे, आरोग्याबाबत जागरूकता करणे, एकात्मता, समानता, शौर्याचा वारसा व पर्यावरण स्नेह वाढवून समृद्ध समाज, समृद्ध भारत निर्माण व्हावा यासाठी संस्थेचे सर्व सदस्य सतत कार्यरत असतात. ऐतिहासिक सदाशिवगडावर शेकडो वृक्षांचे रोपण केले. लोकसहभाग व श्रमदानातून वृक्षांसाठी पाणी पुरवठा करणारी योजना उभारली. कुशल व्यवस्थापन व संवेदनशील देखभालीतून त्या रोपांचे मोठ्या वृक्षांमध्ये रूपांतर होत असल्याचे सुखद चित्र आहे. लवकरच वनराईने समृद्ध अशी सदाशिवगडाची नवी ओळख निर्माण होईल.
आणि म्हणूनच सदाशिवगड मावळा प्रतिष्ठान सर्वार्थाने आदर्श संस्था आहे. सदाशिवगड मावळा प्रतिष्ठानविषयी असणाऱ्या अतीव आदराने प्रेरणादायी संस्था हा पुरस्कार आपल्या संस्थेस देताना आम्हास विशेष आनंद होत आहे. The news line माध्यम समूह, कराड.
सर्व मावळ्यांना या ठिकाणी प्रेरणादायी, आपल्या सर्वच कराडकरांचा अभिमान आणि स्वाभिमान, एक विविध क्षेत्रामध्ये अगदी सामाजिक उपक्रमासहित असणारी ही प्रेरणादायी संस्था म्हणून या ठिकाणी आपणास गौरवण्यात येत आहे. सदाशिवगड मावळा प्रतिष्ठान, दुर्गा सदाशिवगड या मावळ्यांसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. शिवरायांचा अठरावा वीररूप, शिवरायांचा अठरावा खटाव.
शिवरायांचा आठवूया साक्षेप जो म्हणता येईल.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. नक्कीच आपण हे करत असलेले हे सामाजिक काम.
The news line, अचूक वेधक.